हॅलो. तर मुलींना सगळे असं म्हणतात की तुला गाडी चालवता येत नाही, तुम्ही राईटचा इंडिकेटर देऊन लेफ्टला वळता, लेफ्टचा इंडिकेटर देऊन राईटला वळता. तर असं काहीही नाही आहे. ही चेष्टा मस्करी तेवढ्यापुरती ठीक आहे. मुलींना गाडी चालवता येत नाही हे तेवढ्यापुरतं किंवा मस्करी करण्यापुरतं, जोक्सपुरतं, हसण्यापुरतं ठीक आहे. पण मुलींना गाडी चालवता येणं हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. कधीतरी अचानक घरी काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली आणि कुठलाच पुरुष अवेलेबल नाही आहे, बाहेर गेलाय, तर अशा वेळी बायकांना, महिलांना गाडी चालवता आली पाहिजे. यावरून काय दिसून येतं माहिती आहे? तुमचं कुटुंब किती प्रगल्भ आणि पुढारलेलं आहे हेही यातून लक्षात येतं. त्यामुळेच गाडी चालवता येणं एका स्त्रीला, एका बाईला, एका मुलीला हा काही असा कमीपणाचा विषय नाही आहे. किंवा ह्या तुला काय गाडी चालवता येते म्हणजे तू काय फार मोठा तीर मारलास का, असं नाही. गाडी चालवता येणं हे जितकं सोपं आहे ना तितकंच ते अवघड आहे. रस्त्यावरून गाडी पुढे गेली म्हणजे गाडी चालवता येणं का, तर नाही. खूप ट्रॅफिकमधून गाडी कुठेही न धडकता, कोणालाही आजूबाजूच्यांना त्रास न देता व्यवस्थित गाडी बाहेर काढणं आणि व्यवस्थित कायम आपल्या ठिकाणी पोहोचणं हे ज्याला कळतं, हे ज्याला येतं तो उत्तम ड्रायव्हर. नाहीतर मायकल शूमाकर सारखे उत्तम कार रेसिंग करणारे सुद्धा कधी कधी ॲक्सिडेंट होतातच की. गाडी ही एक मशीन आहे. मशीन हे आपोआप खराब होणार हे ठीक आहे, पण त्याचा तोल न जाणं किंवा त्याच्यावर ताबा असणं हेही तितकंच गरजेचं आहे. कधी कधी घाटातनं जाताना, बोगद्यातनं जाताना झोप आली म्हणून ताबा सुटला, दारू पिली म्हणून ताबा सुटला, फोनवर बोललोय म्हणून ताबा सुटला, असे अनेक इन्सिडेंट आपण बघितलेले आहेत. आणि ते होऊ नये यासाठी आपला स्वतःच्या मेंदूवर ताबा पाहिजे. ऑटो गिअर किंवा गिअर कुठलीही गाडी असू दे, गाडी चालवण्यासाठी पहिल्यांदा आपलं hand eye coordination, brain coordination सगळं महत्त्वाचं असतं, कारण ते सगळं पणाला लागलेलं असतं आणि आपल्यासोबतच इतरांचाही जीव पणाला लागलेला असतो. आपल्या बाजूला मागे बसलेला आणि समोर रस्त्यावर इतर लोकं जे असतात त्यांचाही.
गाडी चालवणं ही एक स्पर्धा आहे, एक टास्क आहे. मी मध्यंतरी म्हटलं होतं ना, आपली आपल्याशी स्पर्धा, तशी आपली आपल्याशी स्पर्धा असते आणि गाडी चालवायला मजा येते. मी जशी गाडी चालवते, माझे मित्रमैत्रिणी किंवा माझे बरेचसे लोक मला म्हणतात जवळचे की तू कधी गाडी शिकलीस गं, तुला कशी येते, मलाही शिकायची आहे. तर आपल्या जवळच्यांना गाडी नक्की शिकवा. आणि माझं एक आहे, मला जेव्हा कधी कंटाळा आलेला असतो किंवा कधी वाटतं की असं बिनधास्त जावं, तेव्हा मी आईला सांगते, आई मी गाडी घेऊन चालली आहे हं. आई मला विचारते कोण आहे सोबत, मी आईला सांगते माझ्यासोबत माझी आवडती गाणी आहेत. मस्त गाणी लावायची आणि मस्त भ्रमंतीला भटकंती करायला जायचं. हेच तर आवडतं मला, मस्त फिरायचं मनसोक्त. बरं, तुम्हीही मला सांगा तुम्ही कसं फिरता, काय करता आणि किती सेफली ड्रायव्हिंग करता. हे गाडी चालवताना वाहतुकीचे रहदारीचे नियम पाळणंही गरजेचं आहे. सिग्नलला थांबणं गरजेचं आहे, सीटबेल्ट लावणं गरजेचं आहे. टू व्हीलरवर असाल तर खड्डे सांभाळून, सिग्नल सांभाळून आणि फोनवर असं करून न बोलण्यापेक्षा फोन नंतर मग गाडी सेफली चालवून आपण वन पीसमध्ये परत जाणं हे गरजेचं आहे. पण तुम्हीही मला सांगणार आहात की तुम्ही सेफली ड्रायव्हिंग करता का नाही, आणि करत नसाल, काही अशा सवयी असतील तर त्या घालवा. आपण बोलूया नक्की या विषयावर सविस्तर बोलूया, पण आत्तापुरतं इतकंच. पण गाडी चालवण्याचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल तर गाडी नक्की शिका, आणि येत नसेल तर 100% शिका, मग तुम्हाला खरी मजा कळेल. टू व्हीलर किंवा फोर व्हीलर कुठलीही, पण वाहन हे चालवता प्रत्येक स्त्रीला आलं पाहिजे, कारण ही आजकालची गरज आहे, नाही म्हणून चालत नाही. Okay, so all the best. छान गाडी शिका आणि मस्त मला सांगा, मग आपण छान कुठेतरी भटकंतीला जाऊया. Okay, bye bye.